आता कुठं आता ब्रेझा, क्रेटा, फॉर्च्युनर, डिझायर हे आता आलंय. अगोदर ज्यावेळेस लग्न निघायचं ना त्यावेळेस एकच गाडी. बाबा कोणती होती? बैलगाडी. आता ती जब तेरा जन्म हुआ तो पलंग भी था लकड़ी का. ज्यावेळेस आम्ही जन्माला आलो त्यावेळेस पलंग होता लाकडाचा. ओ पलंग भी था लकड़ी का और माँ ने लेकर तुझे सुलाया. ओ पलना भी था लकड़ी का, पलना भी था लकड़ी का, पलना भी था लकड़ी का. जुन्या काळामध्ये पलंग सुद्धा होता लाकडाचा आणि पाळणा सुद्धा होता लाकडाचा. ज्यावेळेस आम्ही थोडंसं मोठं व्हायला लागलो, आमच्या गुडघ्यावर चालायला लागलो, आमचे गुडघे साथ देत नाही, आमचे हात साथ देत नाही, मग आमच्या वडिलांनी आम्हाला चालता यावं याच्याकरता, उभं राहता यावं याच्याकरता आमच्या घरामध्ये तीन चाकाचा गाडा आणला. त्याला काय म्हणतात? पांगुळ गाडा. बरोबर आहे. पांगुळ गाडा होता कशाचा तळेगावकर? त्याचं नाव आहे लाकडाचा. आम्ही ज्यावेळेस थोडंसं मोठे झालो, आमच्या हातामध्ये आमच्या वडिलांनी पाटी आणि पेन्सिल दिली. काय दिली? पाटी आणि पेन्सिल. जब तेरी पढ़ाई शुरू हुई, जब तेरी पढ़ाई शुरू हुई तो पेन तख्ता भी था लकड़ी का. पाटी आणि पेन्सिल सुद्धा होती लाकडाची. आपण जास्त हुशार, आपण अभ्यास केला नाही. मग शाळेत गेल्यानंतर आमच्या सरांनी सुद्धा घाबरवलं सर पोरांना. अरे मास्टर जी ने डर दिखलाया, मास्टर जी ने डर दिखलाया, डंडा भी था लकड़ी का, डंडा भी था लकड़ी का. छडी लागे चमचा आपल्याकडे मनगत आहे आणि विद्या ही छडी सुद्धा होती लाकडाची. आम्ही शाळेतून घरी आलो, दप्तर फेकून दिलं की मित्रांसोबत सवंगड्यासोबत आम्ही खेळायला जायला लागलो. जब तू बच्चों के संग खेलने गया तो गिल्ली डंडा भी था लकड़ी का. विट्टी दांडू, गिल्ली डंडा, विट्टी दांडू आपण म्हणतो मराठीमध्ये. विट्टी दांडू होता कशाचा? तो सुद्धा होता लाकडाचा. आम्ही तारुण्यात आलो, वडिलांनी दोन हात हातचे चार हात करण्याचा विचार केला. जब तेरी शादी हुई, जब तेरी शादी हुई, लग्न जमलं, वराड निघालं, तो बैला गाडी भी थी लकडी की. जुन्या आमच्या बऱ्याच म्हाताऱ्या हसल्या आता, त्यांना आठवलं माय माझ्या लग्नात बी म्हणले बैलगाडीच होती वराडात. आता कुठं, आता ब्रेझा, क्रेटा, फॉर्च्युनर, डिझायर हे आता आलंय. अगोदर ज्यावेळेस लग्न निघायचं ना त्यावेळेस एकच गाडी, बाबा कोणती होती? बैलगाडी. आता ती बैलगाडी सुद्धा होती कशाची? लाकडाची. तिथं गेलो आम्ही. जब तेरी शादी हुई तो बैलगाड़ी भी थी लकड़ी की, और सासू माँ ने तुझे पुजाया, ओ पाठ भी था लकड़ी का, पाठ भी था लकड़ी का, पाठ भी था लकड़ी का. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, हा जीते भी लकड़ी ते भी लकड़ी, सब लकड़ी सब लकड़ी का. आओ जगवासा तुम्हें दिखाओ ये तमाशा लकड़ी का, ये तमाशा लकड़ी का. लग्न झालं आमचं. लग्न झाल्यानंतर आम्ही आमचाही प्रपंच थाटला गेला. आमचे हाताचे दोन हाताचे चार हात झाले आणि आमचा प्रपंच थाटला. दिवसेंदिवस जायला लागली, दिवस यायला लागली, दिवस जायला लागली, आम्हालाही मुलं झाली, आमचाही प्रपंच अत्यंत त्या ठिकाणी उंचावला गेला. आम्ही प्रपंचाला पुढे नेऊन ठेवलं, पण जसं प्रपंचाला पुढे घेऊन जायला लागलो तसं आमचं शरीर आता रिटायरमेंट घ्यायला लागलं, उतार वयाकडे लागलं. कधी आमच्या डोक्याची केस पांढरी झाली आम्हाला कळलं नाही, कधी आमच्या चेहऱ्यावरती सुरकुत्या पडल्या आमचा आम्हाला कळत नाही. रोज माणसामध्ये बदल आहे, पण तो बदल अचानक पाहिल्यानंतर कळतो. तुम्ही एखाद्या माणसाला भेटा दोन वर्षानंतर, तो सहज म्हणतो अरे काय बदल झाला तुझ्यात, काय तब्येत बदलली. रोज कळत नाही, कारण आपण रोज एकमेकांना पाहतो. आपल्याला वाटतं अभी तो हम जवान है. नाही, जवान नाही, आता आम्ही उतार वयाकडे लागलोय. आम्ही संदर्भ घेतला पाहिजे कधीतरी जीवनाचा. जीवन रोज बदलतंय, रोज बदलतंय. दोन वर्षा अगोदरचे फोटो पहा, आताचे फोटो पहा, आपलंच आपल्याला कळतं किती बदललोय आपण. बदल रोज चेहऱ्यामध्ये आहे. तो बदलत जाणारा दिवस दिवस जात होता. आम्ही आमच्या शरीर त्या प्रपंचाकरता हाडाचं बाडं केलं, रात्रीचा दिवस केला, काबाड कष्ट केले आणि प्रपंच आम्ही उंचावला, पुढे नेला. आम्हालाही मुलं झाली, मुली मोठं व्हायला लागली, मुलाची लग्न झाली, आम्ही वतर वयाकडे लागलो आणि आमच्या गुडघ्यामध्ये त्रास व्हायला लागला, आमचं कंबर दुखायला लागलं, आम्हाला बसल्यानंतर आता उठायला त्रास होतो. म्हणून आमच्या हातामध्ये एका काठीनं सहारा घेतला. आम्ही काठीचा सहारा घेतला, ती काठी सुद्धा होती लाकडाची.
ती काठी सुद्धा होती लाकडाची. आता काठीनं सुद्धा एक दिवस हा सोड साथ सोडली. काठी सुद्धा हातातून लप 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 कापायला लागली, मान हालायला लागली, हात हालायला लागली, काठी हातामध्ये नाही. आणि आता मला वाटतं परत ज्या खाटावरून आमचा जन्म झाला, जिथून आम्ही वाढलो, परत त्याच खाटाची आमची एक दिवस परत गाठ पडली. आणि आता परत आम्हाला त्याच खाटाचा आधार घ्यावा लागला. परत घरामध्ये आम्ही एका खाटावरती पडलो. उठता येत नाही, बसता येत नाही, चालता येत नाही, पळता येत नाही, खाता येत नाही, कुठे जाता येत नाही, अशी अवस्था आमच्या शरीराला आता लागली. एका जाग्यावर बसावं, उठून थोडंसं घराच्या फक्त बाहेर जावं, मंदिराकडे जाता येत नाही, गावात फिरता येत नाही. दिवसेंदिवस जायला लागली, दिवसेंदिवस जायला लागली, शरीराच्या वेदना जाणवायला लागल्या, कमरामध्ये गॅप, मणक्यात सगळ्या गोष्टी त्रास द्यायला लागल्या, अंग ठणकायला लागलं. हे सगळं होता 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 सगळी पाहुणी आता यायला लागली. घरातून फोन जायला लागली, या पाहुण्यांना भेटून जा, तब्येत बरी नाही दादाची, तब्येत बरी नाही अण्णांची, तब्येत बरी नाही काकाची, या. सगळी पाहुणी यायला लागली. पाहुणे मंडळी आम्हाला भेटून जायला लागली, आमच्या मुली यायला लागल्या, भेटून जायला लागल्या. बघता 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 तो दिवस उजाडला ज्या दिवसाची आम्ही कधीच कुणीच वाट पाहत नाही. आमच्या घरासमोर गर्दीच गर्दी जमा झाली आणि गर्दीच गर्दी जमा होऊन आमच्या घरासमोर गर्दी झाल्यानंतर फक्त शोकांतिका एवढीच आहे, ती गर्दी पाहण्याकरता आम्ही शिल्लक नाही. चार जणांनी आम्हाला त्या ठिकाणी घराच्या बाहेर उचलून काढलं, आम्हाला एका आसनावरती टाकलं. ते आसन सुद्धा होतं लाकडाचं, त्याला म्हणतात तिरडी. चार जणांनी खांदा दिला, गावाच्या बाहेर आम्हाला घेऊन गेले आणि तिथे सुद्धा आम्हाला एका गोष्टीनं साथ दिली, तिचं नाव होतं लाकूड. तिथे सुद्धा लाकडाचा फार मोठा ढीग रचवला आणि त्या ढिगावरती चिता रचा कर तुझे जलाया, चिता रचा कर तुझे जलाया, ढेर भी था लकड़ी का, ढेर भी था लकड़ी का. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, सब लकड़ी सब लकड़ी का. जीते भी लकड़ी मरते भी लकड़ी, सब लकड़ी सब लकड़ी का. आओ जगवासा तुम्हें दिखाऊं ये तमाशा लकड़ी का, ये तमाशा लकड़ी का,
ये तमाशा लकड़ी का, ये तमाशा लकड़ी का, ये तमाशा लकड़ी का.